नमस्कार मंडळी, थंडीच्या दिवसात आपल्याला सगळ्यात आधी आठवण येते ती म्हणजे गरमागरम भजीची. पण आज आपण नेहमीची कांदा भजी न बनवताना हिवाळ्याची खास मेजवानी म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी मेथीची भजी बनवणार आहोत. अनेकांना वाटतं की मेथीची भजी कडू लागतात, पण आज मी तुम्हाला अशी काही पद्धत सांगणार आहे ज्यामुळे भजी अजिबात कडू होणार नाहीत. अशी मेथीची भजी कशी करायची हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ही मी आणलेली आहे थंडीत मिळणारी गावरान मेथी. तिचे एक एक पान तोडून भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. मेथीच्या भजीसाठी एक वाटी मेथी घ्यायची. मेथीची पानं पानं काढून घ्यायची म्हणजे ती चिरायला लागणार नाही. आणि दोन वाटी कोथिंबीर घ्यायची. त्याच्यानंतर एक मोठी वाटी बेसन घेतलेले. आपण आता बॅटर करून घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला मेथी घ्यायची, त्याच्यावर कोथिंबीर बारीक चिरून घेतली, त्याच्यावर बेसन घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. आपल्याला पाव चमचा हिंग घेतले, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा घालायचा. आता आपल्याला हे अगोदर पाण्याने सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने आपल्याला बॅटर करून घ्यायचंय. जर असं वाटलं थोडंसं बेसन कमी आहे तर तुम्ही वेळेवर ॲड करू शकता. आता याच्यामध्ये अंदाजे मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आता हे पुन्हा आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यावर आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचंय. दोन टेबलस्पून एवढं मी तेलाचं मोहन घालून घेतलंय. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपण कोणताही सोडा वगैरे इनो काही याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. आता आपलं हे बॅटर तयार आहे. हे बघा, मी तेल गरम करत ठेवलेलं आहे तव्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. छोटे छोटे भजी पाडून घ्यायची आपल्याला.
या पद्धतीने सगळी भजी पाडून घ्यायची. हे बघा, आता भजी पलटी करून बघूया. ही एक बाजू झालेली आहे. आता ही सुद्धा बाजू चांगली फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त कलर आला, आपली भजी तयार आहे. तेही काढून घेऊया. खमंग असा मेथीचा सुवास आणि जिभेवर रेंगाळणारी चव, कोणाचंही मन जिंकेल अशी मेथीची भजी तयार आहे.